नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 9 एप्रिल 2025. मित्रांनो, राज्यात उन्हाचा पारा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काही ठिकाणी तर 40 ते 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेल्याचे पाहायला मिळत आहे. तर पुढील काही दिवसांत आपल्याला तीव्र उष्णतेची लाट देखील पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर जवळपास सर्वच ठिकाणी उन्हाचा पारा हा 35 डिग्री सेल्सिअसच्या पुढे गेल्याचे चित्र आपल्यासमोर उभे आहे. 9 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत ही स्थिती कायम असणार आहे. मात्र 14 एप्रिलनंतरनं काही ठिकाणी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार 14-15 एप्रिलनंतर पुन्हा एकदा अवकाळी पावसाची झलक आपल्याला पाहायला मिळू शकते. या पावसाच्या स्वरूपाचे प्रमाण हे मागील अवकाळीपेक्षा जास्त असू शकते, तर काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात मात्र 14 एप्रिलपर्यंत प्रचंड उष्णतेची लाट पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यात इतर ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. उलट सर्वच ठिकाणी अर्थातच मराठवाडा, विदर्भ, दक्षिण भारत, त्याचप्रमाणे उत्तर भारतात नवी दिल्लीपर्यंत सर्वच ठिकाणी पुढील 4 ते 5 दिवस तापमान 35 ते 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत असणार आहे. तर काही ठिकाणी 41-42 डिग्री सेल्सिअसपर्यंत देखील तापमान जाऊ शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. त्याचप्रमाणे मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज हवामानाबद्दलचे नवनवीन अपडेट्स घेऊन येत असतो. असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.